नवीन अपडेट आहे अप्रेंटिसशिपचा. अप्रेंटिसशिप आहे महावितरणमधली आणि तो लोकेशन आहे तुमचा छत्रपती संभाजीनगर. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा ITI झाला आहे त्यांच्याकरता सुवर्ण संधी अप्रेंटिसशिप करण्याची. महावितरणमध्ये अप्रेंटिसशिपचा, तेही ITI झालेल्या विद्यार्थ्यांकरता खास. त्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन आणि वायरमनचे विद्यार्थी आणि जो तुमचा सर्कल झोन दिलेला आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. 74 पद आहे. नगर नेमकं कुठं आहे तुम्हाला माहिती आहे, याचं पहिले नाव होतं औरंगाबाद. तर ठीक आहे, तर याच्या अंडरमध्ये तुमचं सोबत किती जागा आहे? 74. त्याच्यानंतर काय असलं पाहिजे तुमच्याकडे? SSC सोबतच तुमचं उत्तीर्ण असले पाहिजे तुम्ही ITI कशामध्ये? वीज तंत्री किंवा तारतंत्री म्हणजेच इलेक्ट्रिशियन किंवा वायरमनचा तुमचा ITI complete झाला पाहिजे. दोन गोष्टी कंपल्सरी आहे की तुम्हाला आवर्जून पहिले काय करायचं आहे, जे आपलं अप्रेंटिसशिप पोर्टल आहे त्याच्यावरती आपलं रजिस्ट्रेशन करून टाकायचं. आता अप्लाय कधी करायचं आहे? 12 सप्टेंबरपासून 22 सप्टेंबरच्या मध्ये. ते 22 तारखेला किती वाजेपर्यंत? सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांपर्यंत. ठीक, 10वीची मार्कशीट, ITIची मार्कशीट, तिचा दाखला, आधार कार्ड याच्या तुम्हाला छायांकित प्रत घ्यायची. 24 सप्टेंबर 2025 पर्यंत नेऊन पोहोचवायचं. आता कुठे? अधीक्षक अभियंता, महावितरण कार्यालय, शहर मंडल, छत्रपती संभाजीनगर, विद्युत भवन, जुने power house compound, Jubilee Park, Chhatrapati Sambhajinagar इथे प्रत्यक्ष सादर करायचे. आता व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करायचं आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.